अ, नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत ताडवाडी पोस्टे पाथरज या गावामध्ये तेथील गावकऱ्यांना शेतामधील एका घरामध्ये काही लोक संशयास्पदरित्या हालचाली करत असल्याचं आढळलं. ते आढळल्यानंतर त्यांनी अ, पोलीस स्टेशन नेरळ या ठिकाणी कॉल केला असता पोलीस स्टेशनची टीम अ, प्रभारी अधिकारी श्री ढवळे यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली. या टीमने त्या ठिकाणी खात्री केली असता त्यांना हे सर्व संशयास्पद हालचाली आढळल्या आणि त्या आढळल्यानंतर त्या ठिकाणी एक फॉरेन्सिक टीम आणि केमिकल एक्सपर्ट यांना पाचारण केलं असता अ, त्या घरामध्ये मेफेड मेफेड्रॉन अर्थात एम डी बनवत असल्याचं निदर्शनास आलं. हा सर्व प्रकार अ, तात्काळ मान्य वरिष्ठांना कळवला असता अ, रायगड अलिबाग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय आंचल दलाल मॅडम आणि अप्पर पोलीस अधीक्षक अ, माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात आली. नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अ, सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. यामध्ये जे पाच आरोपी आहेत ते त्या अ, घर जे भाड्याने घेतले होते ते भाडेकरू आहेत. त्यामध्ये चार हे मुंबईचे आहेत, एक हा शहापूर जिल्हा ठाण्याचा आहे. हे पाचही आरोपी सध्या अरेस्ट आहेत, त्यांना आम्ही अटक केलेली आहे. त्या घटनास्थळावरून एकूण सोळा लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. हे घर ज्या व्यक्तीचं होतं, ज्या व्यक्तीने भाड्याने दिलं होतं, त्या व्यक्तीलाही आम्ही या गुन्ह्यामध्ये आरोपी केलेला आहे. अ, सदर आरोपी हा सध्या फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेत आहोत आणि लवकरच त्याला अटक करून अ, आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत. अ, या प्रसंगी आम्हाला माझे अ, कर्जत उपविभागातील सर्व अ, नागरिकांना आव्हान आहे की अशा पद्धतीचं घर किंवा फ्लॅट भाड्याने देताना आपल्या अ, त्याचबरोबर फार्म हाऊसवरही रूम किंवा अ, त्यांच्या रूम्स भाड्याने देताना अ, जे त्या ठिकाणी येणारे भाडेकरू आहेत, व्यक्ती आहेत, त्यांची खात्री करावी आणि त्यांच्याबद्दल काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवावे. त्याचबरोबर गावातील इतर संशयास्पद हालचालींवरती लक्ष ठेवून एक सुजाण नागरिक बनून अ, पोलिसांना त्याबद्दल अ, वेळीच माहिती दिली तर आम्हाला कार्यवाही करणं सोपं जाईल आणि आम्ही त्याच्यावर निश्चित कार्यवाही करू. हा अशा पद्धतीचा अ, नेरळ पोलीस ठाण्याअंतर्गत एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस पुढची कार्यवाही करत आहेत.
काय सांगाल, तुम्ही ताडवाडीचे ग्रामस्थ आहात, तुमच्या इथे का- परवा रात्री एक घटना घडली, पाच लोकांना तुम्ही पोलिसांच्या ताब्यात दिले, नक्की काय घटना घडली होती त्या रात्री?
त्या रात्री असं संशयात्मक घडलं की ते डोक्यावर रात्र झाली सात वाजता आणि ब डोक्यावर ते बर्फ घेऊन येत होते. बर्फ मग आम्ही बघितलं, ते लोक आपल्या इथे ओळखीची नाहीत, तर आम्हाला डाऊट आला तर बोललो यांचं काहीतरी प्लॅन असेल प्लॅन असेल तर मग आम्ही जाऊन तिथं आठ नऊ वाजता बघितलं, त्यांचा कार्यक्रम चालू होता. आम्ही याच्याकडं हे पहिलं केलं का त्यांच्याकडे हत्यार आहेत का, बाकी काय आहेत. मग नंतर त्यांना जवळजवळ आम्ही एक दीड तास तिथे थांबलो. रात्री आम्ही बारा वाजता मग त्यांना धाड टाकली, त्यांच्यावर धाड टाकली आणि त्यांना असं आम्हाला समजलं का केमिकल आहे.
अ, परत हे काय बनवतात, ड्रग्जचा प्रकार आहे. मग आम्ही वसाळ बापूंना त्वरित कॉल केला आणि त्यांना तिथं बोलवलं घटनास्थळी. ते आले आणि मग त्यांना आम्ही ताब्यात दिलं आणि त्यांच्या जवळजवळ तीन ते चार मोबाईल त्यांनी स्वतः तोडलेले. प्लस ती लोक आम्हाला आमिष दाखवत होते तीन अ, तीस लाखाची, तर ते तीस लाख घ्या, बाकीचे बोलले तर तुमचं गाव वगैरे आम्ही सगळं पोहोचू, परंतु आम्ही त्या अ, लाजला बळी पडलो नाही.
काय सांगाल, म्हणजे कुठेशी हे घर होतं आणि अं, आणि काय म्हणजे तुम्हाला कसा संशय आला?
गावाच्या बाहेर. आम्ही अ, संशय म्हणजे आमच्या तिकडे शेती मळे आता सध्या स्थितीत तिकडे वारंवार कोण ना कोण जातो. प्रत्येक गावात मग थोडी चर्चा झाली, चर्चा झाली तर ते संध्याकाळी अ, बर्फाच्या लाद्या अ, भरपूर प्रमाणात डोक्यावर घेऊन येत होते, त्यामुळे मग आम्हाला डाऊट आला.
धन्यवाद.